नाशिक प्रतिनिधी विजय बागुलसह इम्रान शेख, रोखठोक पोलीस टाइम न्यूज, नाशिक. महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांना माजी नगरसेवक राजेंद्र बागुल व मेन रोड व्यापारी संघटना आणि हिंदू खाटीक समाज यांच्यासह जाहीर पाठिंबा दिला. महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी बोलताना, मी जिथे जिथे जातो तिथे व्यापारी वर्ग, सर्वसामान्य लोक, तिथे मला सर्वांकडून पाठिंबा मिळतोय आणि राजेंद्र बागुल यांचा इतक्या वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे, तो माझ्या कामी येईल आणि मी हजारोंच्या संख्येने निवडून येईल, ही ग्वाही दिली. विलास सातभाई, शिरा स्वप्नील भिका शेठ शिंदे, जगदीश बुतळा, किशोर कुमार, यतीन वाघ, राजेंद्र क्षीरसागर, श्याम कंगले, शाहू महाराज, अण्णा जुनरे, पिंटू उन्हाळे, खलील मिर्झा, देवेंद्र फेरनार, अमित पाटील, श्यामभाऊ, विकी कीर्तने, शैलाश मांडले, जितेंद्र बागुल, महेंद्र बागुल, सुरेंद्र कोथमिरे, इस्का कुरेशी, आकाश छाचेड, नितीन बागुल, विलास बागुल, कैलास बागुल, बाळासाहेब धामणे, कैलास कोथमिरे, संजय बागुल, अनवर पठाण, विदेश लाड, सिद्धेश बागुल, आयुष बागुल, सीमा बागुल, नम्रता बागुल, सौ रोकडे, सौ पाटील, सौ शीतल बागुल, सौ बोराडे, सतीश शुक्ल, राजाभाऊ क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी विजय बागुल सह इम्रान शेख, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशाच नवनवीन बातम्या पाहायला मिळतील.
बोला.
तुम्ही बोले तिकडे काम करताय, मैं थोडा कन्फ्यूज हो गया.
नाही, तिकडे म्हणजे इंदिरानगर भागामध्ये.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ज्या ज्या ठिकाणी मी जातोय त्या त्या ठिकाणी व्यापारी वर्ग असो, उद्योजक असो, सर्वसामान्य ग्राहक असो, त्या ठिकाणी जेवढे असोसिएशन नाशिकमध्ये आहे, सगळ्यात जास्ती पाठिंबा आदरणीय राजेंद्र बागुल यांच्या सहकार्याने या ठिकाणी स्वतः व्यापारी पुढे येऊन पाठिंबा देत आहेत, संघटना देत आहेत. आणि मी निश्चितपणे सांगेल की या सगळ्याचा पाठिंबा जर बघितला तर मी सगळ्यात जास्ती मतांनी या ठिकाणी मी निवडून येईल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजेंद्र बागुलांचा जो इतक्या वर्षाचा अनुभव जो आहे राजकारणातला, ते आशीर्वाद निश्चितपणे माझ्या मागे राहतील.
धन्यवाद. आत्ताच आपण बघू शकतोय वसंतभाऊ गीतेंना राजेंद्र बागुल सरांनी आता सर्वांनी जाहीर पाठिंबा दिलाय. त्यांच्याबद्दल आपण त्यांचं मत व्यक्त करूया. सर, सर्वांनी जाहीर पाठिंबा दिलाय तुम्हाला.
वसंतराव गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आणि सर्वसामान्यातला कार्यकर्ता या नात्याने गेल्या 40-45 वर्ष या समाज जीवनाशी एकरूप झालेला कार्यकर्ता, आमच्या समवेत काम करणारा कार्यकर्ता आणि गोरगरिबांसाठी झटणारा कार्यकर्ता म्हणून वसंत गीते यांची ओळख आहे. आणि या नाशिकच्या तो एक मध्य नाशिकचा एक गरिबांचा नेता म्हणून त्याची ओळख प्रस्थापित आहे. आणि म्हणून तो आमच्यासाठी, या गावाच्या भल्यासाठी, गोरगरिबांच्या कल्याणासाठी, गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी तो फार महत्वाचा आहे. आणि म्हणून या शहरातले रोजगाराचे प्रश्न असेल, बेकारीचे असेल, शिक्षणाचे असेल, तुमच्या ह्या ज्या विविध विषयांचे प्रश्न जे आहे ते सोडवण्यासाठी आमच्यातला जमिनीवरचा कार्यकर्ता आम्हाला पाहिजे आहे. आणि म्हणून वसंत गीतेंना जुन्या नाशिक भागातून प्रचंड पाठिंबा मिळतो आहे. आणि म्हणूनच आज जुन्या नाशिकातल्या मेन रोड सारख्या किंवा शिवाजी रोड सारख्या, भद्रकाली सारख्या परिसरातील व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा त्यांना जाहीर प्रमाणात दिलेला आहे. महात्मा फुले मटण मार्केट असो किंवा महात्मा फुले मंडई असो किंवा त्या भागातील सर्व परिसरातील व्यापारी असो, यांनी सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. हिंदू खाटीक समाजानं, या शहरातल्या सर्व समाजानं त्यांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही वसंत गीतेंच्या प्रचाराला सर्वजणांनी वाहून घेतलेलं आहे. घरोघरी जाऊन 100% मतदान कसं होईल आणि 12 वर्षाच्या आतमध्ये वसंत गीतेंना बटन दाबून मतदान कसं करता येईल याबाबत सर्व कार्यकर्ते गतिशील आहे. आणि अतिशय प्रामाणिकपणे, निरपेक्षपणाने महाविकास आघाडीचा उमेदवार हा 50,000च्या मताधिक्याने निवडून यावा अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे वसंत गीते मोठ्या मताच्या फरकानं निवडून येणार आहे. कारण या नाशिककरांना कोणत्या प्रकारचा जातीवाद आवडलेला नाही, कोणत्या प्रकारची झुंडशाही आवडलेली नाही, कोणत्या प्रकारची हुकुमशाही आवडलेली नाही, कोणत्या प्रकारचं धर्माचं राजकारण आवडलेलं नाही, कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार आवडलेला नाही, या स्मार्ट सिटीच्या नावाखाली खड्ड्यात गेलेलं नाशिक आवडलेलं नाही, शिक्षणाच्या क्षेत्रातील सर्व मराठी शाळा बंद गेलेलं त्यांना आवडलं नाही, या शहरातल्या जमिनी विकलेलं आवडलं नाही. एक नाही हजारो प्रश्न आहे. आणि आज आपण पाहिलं MD सारख्या नशाच्या या मध्ये हे नाशिक जे गुरफटलं गेलेलं आहे, या 10 वर्षामध्ये नाशिकच्या लोकांना रोजगार तर मिळाला नाही, पण MD सारखे कारखाने इथे आले आणि हजारो कोटी रुपयाचा व्यवहार या महाराष्ट्राला नाही तर जगाच्या नकाशावर हे नाशिकचं नाव एक महत्वाचं नाव होतं का जिथे विमान बनवलं जात होतं, नोट बनवली जात होती, त्या नाशिकमध्ये यांनी ते तर बंद केलं, त्याचं खाजगीकरण केलं, परंतु MD सारखे कारखाने इथे आणले आणि हा बेरोजगार तरुण नशेच्या अधीन केला. आणि म्हणून त्याचा धिक्कार करण्यासाठी आता हा नाशिककर एकवटलेला आहे. यांना बाहेर काढावं लागेल. या सर्व ज्या नाशिककरांना ज्या अनावश्यक त्यांनी जे पेरून ठेवलेलं विष आहे ते उखडून टाकण्यासाठी वसंत गीतेंना निवडून दिलं.